आज आपण अगदी पाच मिनिटात बनणारे अतिशय टेस्टी चटपटीत बटाट्याचे काप बनवतोय, जे तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. हे बटाट्याचे काप अतिशय टेस्टी बनून फक्त पाच मिनिटात बनतात. हे बटाट्याचे काप तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही उत्तम रेसिपी आहे. अतिशय सोपी व टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मोठ्या बटाट्यांच्या साली काढून त्याचे असे काप करून घेतलेत. तर अशा पद्धतीने बटाट्याचे काप करून घेतले, जास्ती पातळ किंवा जाड नाही आहेत, जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थित शॅलो फ्राय करता येतील. व याला पाण्यात ठेवायचे म्हणजे बटाट्याचे काप काळे पडायला नकोत. आता हे काप पाण्यातून काढून निथळून एका प्लेटमध्ये ठेवूयात. तर हे काप आपल्याला फक्त पाण्यातून काढून प्लेटमध्ये ठेवायचे. आता एक मसाला तयार करूयात. त्याकरिता इथे मी प्लेटमध्ये चार चमचे बारीक रवा घेते आहे. पोहे खायच्या चमच्याने मोजून चार चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालते आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. अर्धा चमचा हळद घेतली आहे. अर्धा चमचा चाट मसाला वापरते आहे. यामुळे बटाट्याचे काप मस्त चटपटीत बनतात. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी आमचूर पावडर देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा धने पावडर घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊ. अगदी झटपट आणि टेस्टी होणारी ही रेसिपी आहे. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी हा उत्तम प्रकार आहे. तर या पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता बटाट्याचे एक एक काप घेऊन या पद्धतीने याला कोट करून घ्यायचं आहे. आपण काप थोडेसे ओलसर घेतले त्यामुळे हे अगदी लगेच व्यवस्थित कोट होतात. तर अशा पद्धतीने सगळे काप आपल्याला कोट करून घ्यायचे. तर हे पहा, आपले सगळे काप कोट करून झालेत. आता याला शॅलो फ्राय करूयात. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करूयात. तर खूप तेल घालायचं नाही आहे, तर दोन चमचे तेल घालायचं आहे. हे तेल पॅनमध्ये अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोट केलेले बटाटे एक एक करून सोडून घ्यायचे. याची खालची बाजू चांगली भाजली गेली की मगच याला पलटवून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा, त्यामुळे याचं कोटिंग निघत नाही. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. याची खालची बाजू चांगली भाजली गेली, आता याला पलटवून घेऊयात. तर हे पहा, याचं कोटिंग अजिबात निघत नाहीये. हे बटाट्याचे काप आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. तेल चांगलं गरम झाले की हे छान क्रिस्पी होतात. तर दोन ते तीन वेळा यांना पलटवून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे.
तर याच्या दोन्ही बाजू छान क्रिस्पी भाजल्या गेल्यात, यांना बाजूला काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत असे हे काप तयार होतात. नक्की बनवून पहा, तुम्हाला व तुमच्या परिवाराला नक्कीच आवडतील. एक तोडून पाहूयात. तर हे पहा, हे काप अजिबात कच्चे राहिले नाही आहेत. आतून सॉफ्ट व बाहेरून क्रिस्पी असे हे काप तयार झालेत. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत.